तुम्ही काही काळ लोकांना मूर्ख ठ ठरवू शकता, पण सतत नाही. पाटसमधील भीमा कारखान्याच्या एका प्रकल्पासाठी जनसुनवाई तर आयोजित केली, पण का अधिकारी वेळेवर पोहोचलेच नाहीत, म्हणजे जिल्हाधिकारी स्तरावरचे अधिकारी. आणि मग निम्न स्तरावरच्या अधिकाऱ्यांना लोकांनी एवढे प्रश्न विचारले की त्यांची देखील भंबेरी उडाली. लोक शहाणे असतात, त्यांना सरकारचं सगळं कळतं, सरकार कशा पद्धतीने वागतं तेही कळतं. पहा काय झालं.
हे तुमची चूक आहे, तुम्ही ती मान्य करा किंवा नका मान्य करू, पण हे ऑन ऑन the paper घेणार कारण नसताना बा कारखाना चालणार आहे, आम्ही विरोध केला तरी चालणार आहे, आम्ही कारखाना चालवा म्हणून चालू आहे, पण तुमच्या माध्यमातून काही त्यांच्या अडचणी त्या आम्हाला सोडवायच्या. आमचा विरोध कारखाना नाहीच आहे, काय नाहीच आहे, तुम्ही हे जे व्यवस्थित करत नाही त्याला आहे का एमपीसीबी काहीच कारवाई करत नाही, ते आम्हाला माहिती तुम्हाला माहिती. तुम्ही म्हणता मॅनपॉवर माझ्याकडे कमी, मग जशी आज मॅनपॉवर पालखीमुळे कमी आहे, काय कमी हे तुमच्या निदर्शनास मी आणून देतोय. कॅन्सल करा, कलेक्टरशी बोला, पालखी पुणे जिल्ह्याच्या बाहेर जाऊ द्या, बरं ना, कारण विषय बरेच मोठे आहेत, आणि मग तुम्ही घ्या, आमचा काय विरोध नाही त्याला, काय नाही.
बरोबर आहे.
तुमच्या समजा चुकीन राहिला असेल विषय आज घ्या,
घ्या ना त्याचं त्याचं नोटिंग करा ना, आता टायमिंग चाललंय.
नाही झालं ना आमचं नोटिंग करतो मी.
सुनावणी तहकूब करा आणि वेगळी नोटीस प्रसिद्ध.
नाही, तहकूब नाही, तहकूब अध्यक्ष आल्याशिवाय नाही.
अध्यक्ष आले नाही तर अध्यक्ष येणारच नसतील हे कुणाला माहिती आहे?
नाही नाही दोन अडीच आता दिले ना टायमिंग आम्हाला काहीतरी.
अहो अध्यक्षांना माहीत पाहिजे ना, बाराची वेळ आपण दिली म्हणलं बाराला जायचं साहेब.
मग आम्ही काय करत थांबायचं तोपर्यंत?
पालखी आहे तर कलेक्टरला माहिती दोन महिन्यापूर्वीपासून या तारखेला इथून पालखी जाणार आहे.
नाही,
नियोजनात येते.
नियोजन होतं, त्यांनी वेगळा मार्ग.
नाही नाही कलेक्टर नियोजनात आहेत की, कलेक्टर नियोजनात आहेत की.
हा आणि कलेक्टर नियोजन तेच नियोजन करतात आणि त्यांना हे माहीत नाही आपण वेळेत पोहोचलो पाहिजे, लोकांना वेटीस आपण धरायचं का? म्हणजे ऑफिसला ऑर्गनायझरची चूक आहे.
नाही नाही, ऑर्गनायझर हे यांची चूक आहे, कलेक्टरला काय घंटा माहिती तेव्हा त्यांना काय,
यांनी यांनी सांग
नाही नाही
कलेक्टर नुसतं हा येणार म्हणणार, काय म्हणणार आहे, चूक
यांनी
नाही नाही,
यांची आहे.
नोटिंग.
त्याच्यात असं आहे.
सर सर या पोल्युशन बोर्डाने त्यांना कळवायला पाहिजे होतं
हा
हो,
या परिसरात पालखी आहे, लोकांना रस्ते जाण्या येण्याच्या अडचणी आहेत, तर पंचवीस तारखेच्या नंतर सुनावणी घेऊ, यांनीच करायचं होतं ते.
यांनी कळवलं ते हो म्हणणार, हा यांनीच करत होतं ना ते.
यांनी मुद्दाम केलं ते लोक येऊ नयेत म्हणून.
हे असे आक्षेप येतात तुमच्यावर,
आणि मुळात
नाही, आता एक मिनिट.
नाही बरोबर ना, ते तुम्हाला ऐकावंच लागतील ना.
आक्षेप नाही, हे रिअल आहे, फॅक्ट आहे, त्या फॅक्ट साहेब, हे आक्षेप नाहीत, वस्तुस्थिती मांडतोय आपण.
आक्षेप नाही, खरं रिअल रिअल फॅक्ट आहे.
म्हणून आजची सुनावणी साहेब तुम्ही तहकूब करा, आम्हाला वेगळे आठ दिवसाची पंधरा दिवसाची कधीची नियोजित तारीख द्या,
अध्यक्ष कोण आहे तुमचे, त्यांचा नंबर द्या, आम्ही त्यांना बोलतो. गरज आम्हाला आहे, तुम्हाला आहे का?
तुम्ही विचारा त्यांना सांगा.
तुमचा सरकारी पगार चालू आहे, तुम्ही संध्याकाळी सहापर्यंत थांबणार, निघून जाणार, तुमचं तुमचं काम करणार, आम्हाला आमची कामं करू द्या ना. आम्ही अपेक्षित काय धरलंय, बारा ते दोन थांबू, काही आमचे मुद्दे मांडतील, काही तुम्ही हो म्हणताल, काही नाही म्हणताल, आमच्या आम्ही निघून जाऊ कामाला. तेव्हा अध्यक्ष कोण आहे त्याचा नंबर द्या, आम्ही सगळे फोन करतो, साहेब तुम्ही येऊ नका बुवा, अशी अशी अडचण आहे, बरं नाही, पालखीत तुम्हाला महत्वाचा विषय संपला.
हो, पालखीत अडकलाय, पालखी बरोबरच तुम्ही जाऊ द्यात.
तुम्ही
थांबा हो दोन मिनिटं, त्यांना
थांबा थांबा
थांबा, तुम्ही कोण आहे, तुम्ही कोण आहे, तुम्ही
बोलू द्या ना, ते बोलणार आहे, तुम्ही कशाला
पवार पवार तुम्ही
कोण आहे?
सजेशन
पवार साहेब,
थांबा, तुम्ही थांबा,
देता?
पवार साहेबांचंच घ्या
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा.
तुम्ही तुमची वेगळी बाईट द्या.
तुम्ही, तुमचं या, तुम्ही बाईट घ्या.
तुम्ही कोण सांगताय, तुम्ही कोण, तुम्ही अधिकृत आहेत काय सगळं सांगा, विचारा.
नाही, पवार साहेबांची बाईट घेऊ की आपण. तुम्ही थांबा, हे विचारतील. हां, तुमचं पद काय आणि तुम्ही कोणाच्या आदेशाने हे बोला जाहीर केलं? पहिलं तुमची ओळख सांगा.
पवार काय हे झाला का एम डी?
हा, एम डीच केला
टी एम डीच आहेत की.
अहो तुम्ही बोला हो,
हा, तुम्ही
बोला,
बोलतो, टी एम डीच आहेत की.
हा, त्यांना माहित नव्हतं.
बोलू द्या, एम डी सांगू द्या आम्हाला. आम्हाला माहीत नव्हतं आतापर्यंत, कळलं आता आम्हाला.
काय करताय? <laughs>
तुम्ही सांगा,
काय पाहिजे तुम्हाला सांगा.
तुम्ही काय म्हणून घोषित केलं, कुठ नाव आणि कुठल्या पदावे तुम्ही काय म्हणून बोलला?
तुमचं नाव आणि पद.
मी या कारखान्याचा जनरल मॅनेजर या पोस्टवरती काम करतो, असिस्टंट
त्याच्यावर सांगा ना,
नाव काय, नाव काय,
जनरल मॅनेजर. सांगतो तुम्हाला, माझं नाव दिलीप गुळदगड आहे. जसा गव्हर्नमेंट अधिकाऱ्याकडून मेसेज मिळाला, पालखीमुळे त्यांना यायला उशीर होत आहे, तर ते अडीच वाजेपर्यंत इथं आपल्याकडे पोहोचतील. अडीच वाजता जनसुनावणी ठरल्याप्रमाणे व्यवस्थित नियोजित कार्यक्रम होईल. बोला, सांगा.
कोण निरोप दिला तुम्हाला? एमपीसीबी वाल्यांनी कोणी?
सांगितलं की तुम्हाला आता
कोणी दिला?
अधिकारी
गव्हर्नमेंट
आधी
कोण? अहो शिपाई पण अधिकारी, कलेक्टर पण अधिकारीच आहेत.
अधिकारी. एक लक्षात घ्या, तुम्ही आलाय ना
बरोबर,
अधिकारी कोण?
विचारायला. एक मिनिट, काय सांगतोय तुम्हाला,
एमपीसीबीचा कोण? आम्ही एमपीसीबीच्या निमंत्रणावर आलोय. कोणाच्या निमंत्रणावर आलोय?
आलायत ना? एक मिनिट, आलायत ना तुम्ही?
एमपीसीबीच्या. मग एमपीसीबीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्हाला?
ते कुठला अधिकारी
मी काय सांगतोय तुम्हाला ऐका.
अधिकारी नाव सांगा ना.
तेवढंच उत्तर द्या हो.
अधिकाऱ्यांनी जे सांगितलं आहे ते तुम्हाला
कोण अधिकारी?
अहो अधिकाऱ्याचं नाव सांगा.
सांगितलं.
कोण?
शिक्षण आहे ना तुमचं?
तुमच्या अधिकाऱ्याने का कलेक्टरच्या अधिकाऱ्याने का पोलिसांच्या अधिकाऱ्याने?
मी बोललेलं कळतंय का? अधिकाऱ्याचं नाव सांगा.
कोणी आयोजित?
कोणाच्या?
एमपीसीबी. मग तेच विचारतो ना मी.
मग एमपीसीबीने सांगितलं असं गृहीत धरा तुम्ही.
काय साहेबाचं गृहीत नका
काय गरज
का गृहीत
धरू,
नाव सांगा ना.
धरायचं? तुम्हाला
गृहीत नका धरू.
मी काय सांगतो तुम्हाला,
सांगतोय, द्या इकडे एक मिनिट, माईक द्या इकडे. चला, ते अधिकृत नाहीत.
अधिकृत नाहीत तुम्ही.
ठीक आहे.
होय.
एमडी ला बोलता येत नाही तर जनरल मॅनेजर कसं बोलाल आता?
या ठिकाणी
एमपीसीबीचा किंवा शासनाचा कोण असेल बोला. हा
या ठिकाणी आता दोन मिनिटं पत्न साहेब, दोनच मिनिटं मला बोलू द्या.
एक मिनिट साळुंके साहेब, एक मिनिट.
तुमच्या अधिकाऱ्यांना सांगायचे आहे का?
हो, तेच बोलतात आहे आमचे सिनियर.
मग ते बोलू द्या, तुमचे अधिकारी बोलू द्यात. या ठिकाणी पर्यावरणाचे या ठिकाणी कारखान्याची पर्यावरणाची सुनावणीची वेळ ही बारा वाजता देण्यात आलेली होती. सव्वा बारा वाजेपर्यंत या ठिकाणी कोणी अधिकारी उपस्थित नव्हतं, म्हणून अनेक नागरिक या ठिकाणी या सुनावणीला उपस्थित असताना साडेबारा वाजेपर्यंत या सगळ्यांनी त्याची वाट पाहिली, परंतु कुठलेही अधिकारी या पर्यावरण सुनावणीचे अध्यक्ष, त्या सुनावणीचे मेंबर आणि ज्यांनी सुनावणी आयोजित केली असे उपप्रादेशिक अधिकारी हे कोणी अधिकारी हजर नसल्यामुळं उपस्थित असलेले अनेक नागरिक या ठिकाणावरून निघून गेलं. कुणीतरी या ठिकाणी सांगितलं सुनावणी खूप उशिराने होणार आहे, दोन तास वेळ लागणार आहे. या ठिकाणी कारखान्याच्या काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की सुनावणी अडीच वाजता होणार आहे, पण जर शासनाच्या ज्या अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आणि समिती नेमलेली आहे या समितीनं यापूर्वी सकाळी किंवा काल असं जाहीर करायला पाहिजे होतं की बारा वाजताची होणारी सुनावणी ही काही अपरिहार्य कारणामुळे काही दोन तास तीन तास पुढे ढकललेले आहे, असं कुठेही न कळवता आता अचानक सर्व नागरिक निघून गेल्यानंतर हे अधिकारी सांगतात की सुनावणी अडीच तीनच्या नंतर होणार आहे. वास्तविक शासनाच्या पर्यावरण विभागाच्या दोन हजार सहाच्या नोटिफिकेशन प्रमाणे ज्या काही त्यामध्ये तरतुदी आहेत, पर्यावरणाच्या कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्याचं या ठिकाणी कुठेही पालन संबंधित प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांकडून केलं जात नाही. या ठिकाणी जो बोर्ड लावलेला आहे आयोजक म्हणून प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, तर प्रादेशिक अधिकारी या जनसुनावणीचे आयोजक नाहीत, तर या जनसुनावणीचे ते एक सदस्य आहेत. या जनसुनावणीचे आयोजक हे उपप्रादेशिक अधिकारी हे आहेत. या बोर्डवर सुद्धा लावलेला बोर्ड सुद्धा त्यांनी चुकीचा लावलेला आहे, याची सुद्धा पत्रकार बांधवांनी दखल घ्यावी की या ठिकाणी नागरिकांची दिशाभूल करणं, फसवणूक करणं, वेळेत सुनावणी न घेणं, सुनावणी वेळेत न घेतल्यानंतर लोक निघून गेल्यानंतर सुनावणी घेणं हे काहीतरी शासकीय अधिकाऱ्यांचा डावपेच आहे. याची दखल पत्रकार बांधवांनी घ्यावी आणि याला वाचा फोडावी अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
जसा आदेश येतो तसा आम्ही आयोजित.
आम्ही काय म्हणतो, सुरुवात कोणापासून होती? तुमच्यापासून होती.
बरोबर.
आता अडचणीत कोण येणार आहे? तुम्ही येणार आहे. तुम्ही नका कलेक्टरचा नंबर देऊ, कलेक्टरचा नंबर देऊ, आमच्याकडे आहे, आम्ही करतो फोन. आम्ही सरळ सांगू जनसुनावणी येऊ नका पाटसच्या, बस ऑर्डर तुम्ही आयोजक तुम्ही आहे.
आयोजक हे आहेत, आयोजक पोल्युशन बोर्ड आहे,
खापर फुटणार कोणावर?
ते फक्त येऊन ते फक्त येऊन अध्यक्ष म्हणून ऐकणार,
तुमच्यावर. आम्हाला काय घेणं नाही ना. ते काय करणार आहेत? फक्त अध्यक्ष आहेत, करणार तुम्हीच आहे ना सगळं.
हे लिहिणार प्रोसिडिंग सगळं हेच आहे, ते फक्त सही करणार आहेत आणि हे दोघं सही करणार आहेत, आयोजक आणि मेंबर. कमिटीचे तीन तीन जणांची कमिटी
बरं, श्री सिमेंटला आजपर्यंत किती तुम्ही कंट्रोल केलंय एमपीसीबीच्या मधनं? अहो एनजीटी पर्यंत गेलो राव आम्ही, कोर्टात उभं राहिलो एनजीटीच्या. हसू आला आम्हाला. जज म्हणला ह्याच ट्रकमधनं सिमेंट पडले का सांगा. म्हणलं धन्यवाद साहेब, केस विड्रॉल म्हणलं. एनजीटी पर्यंत गेलेलो आम्ही. काय गेलेलो आहे म्हणजे एमपीसीबीचा अनुभव जुनाच आहे आमचा, म्हणून तर आज ताकद लावून उभो आहे ना.
म्हणजे क्यू येते त्यांची आपल्याला.
तुमची सगळी सहाशे सहाशे पानं दहा हजार लोकांनी प्रिंटआउट काढल्यात. का काढल्यात? इंग्लिश वाचा येत नाही, ट्रान्सलेट केलंय. मग त्याच मुद्द्यावर आज बोलायचं ना आम्हाला.
कळवा कलेक्टरांना, इथं उपस्थित लोकांचं म्हणणं आहे चौकूफ करा म्हणून, त्यांचा मेसेज येईल तुम्हाला, लावा फोन, तुम्ही कळवा
आम्ही आताच
त्यांचा वेळ
ना त्यांना,
रिक्वेस्ट करतो, आम्ही पुणे जिल्ह्याच्या बाहेर जाऊ द्या पालखी, काय अडचण नाही, काय अडचण नाही. परत तुम्हाला टेक्निकल तिथं अडचण नको, काय नको अडचण. काय बा परमिशन मिळणार आहे, सगळं होणार आहे.
कलेक्टरना तुम्ही कळवा ना. इथं उपस्थित राहिलेले नागरिक सांगताय.
हा वेळ वेळ घालवण्यापेक्षा.
वसंत साळुंके पाटस आज या ठिकाणी भीमा सहकारी साखर कारखान्याच्या विस्तार विस्तारित प्रकल्पाच्या जनसुनावणीसाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने आज दुपारी बारा वाजताची वेळ दिली होती आणि सुनावणी घेणार होते. परंतु या ठिकाणी जर आपण पाहिले, या ठिकाणी हा जो सुनावणीचा बोर्ड लागलेला आहे आणि या व्यासपीठावर जर पाहिलं तर या जनसुनावणीचे अध्यक्ष हे कलेक्टर असतात किंवा कलेक्टरने नेमलेले त्यांचे प्रतिनिधी अतिरिक्त जिल्हाधिकारी असतात, पोल्युशन बोर्डाचे प्रादेशिक अधिकारी हे सदस्य असतात आणि उपप्रादेशिक अधिकारी ह्यांनी हे जनसुनावणी आयोजित करायची असते. परंतु या ठिकाणी आज साडेबारा वाजून गेले तरी कुठलाही अधिकारी उपस्थित नाही. ही जनसुनावणीसाठी या ठिकाणी बरोबर बारा वाजता अनेक या परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आणि इथं अचानक कुणीतरी सांगितलं गेलं की अधिकाऱ्यांनी यायला एक दोन तास उशीर होणार आहे, त्यामुळे जनसुनावणी तर जेवण खाऊन या. अरे पण बारा वाजताची वेळ दिली असताना अधिकारी जर वेळ पाळत नसतील तर याबद्दल आम्हाला शंका आहे. ही सुनावणी, या सुनावणीला कोई कोणीही नागरिक उपस्थित न राहता सुनावणी गपचूप परस्पर पार पाडायची, कागदोपत्री गोंधळायची, ही सुनावणी झालं असं रेकॉर्डवर दाखवायचं आणि या कारखान्याला खोटी ना हरकत प्रमाणपत्र, ज्याला आपण पर्यावरणाची मंजुरी पत्र असं म्हणतो, ते देण्याची शिफारस हे आता कमिटी करणार आहे. याच्यावरती आमचा आक्षेप आहे. म्हणून प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि या समितीचे अध्यक्ष कलेक्टर किंवा त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना विनंती आहे की आजची सुनावणी ही वेळेत आपण उपस्थित न राहिल्याने तहकूब करावे, कारण या ठिकाणी जे शेतकरी उपस्थित राहिलेले आहेत, नागरिक उपस्थित राहिलेले आहेत, ते निघून गेलेले आहेत, म्हणून ही सुनावणी तहकूब करावी अशी मी एक नागरिक म्हणून विनंती या अधिकाऱ्यांना करत आहे.